नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. धाराशिव जिल्ह्यातील येडशी येथील आजचे soybean market report म्हणजे दिनांक 30 ऑक्टोबर 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली सुधारणा. तर मित्रांनो, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, येडशीमध्ये आज सोयाबीनला 4300 रुपये क्विंटल येडशीमध्ये आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. हे होते आजचे धाराशिव जिल्ह्यातील येडशी येथील आजचे soybean market report. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.